मतदानाचा हा निकाल पुढच्या 21 तारखेला होणार आहे, म्हणजे 19 दिवस हा निकाल लांबणीवर पडलाय. त्यामुळं ह्या मोदी सरकारवर आमचा भरोसा राहिलेला नाही.
मुदखेड काँग्रेसची ईव्हीएम स्ट्रॉंग रूम सुरक्षा कक्षाबाहेर प्रतिनिधींच्या पाहार्‍याची मागणी. मुदखेड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुढे ढकलण्यात आल्यानंतर लगेचच मुदखेड काँग्रेस कमिटीने महत्वाची मागणी केली आहे. मतदान झालेल्या ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर उमेदवार प्रतिनिधींना पहारा आणि निगराणी ठेवण्याची परवानगी देण्यात यावी, असे लेखी निवेदन आज दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी काँग्रेस पक्षाने तहसीलदार आनंद देऊळगावकर यांना सादर केले. निवेदनातील प्रमुख मागणी, मूळ निवडणूक कार्यक्रमानुसार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान पार पडले आणि मतमोजणी दिनांक 3 डिसेंबर रोजी होते. परंतु उच्च न्यायालयाच्या अचानक झालेल्या निर्देशानुसार काही नगर परिषद व नगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या असून मुदखेड नगर परिषदेची मतमोजणी आता दिनांक 21 डिसेंबर 2025 पर्यंत पुढे ढकलण्यात आले आहे. यामुळे मुदखेड नगर परिषद, जिल्हा नांदेड येथील मतदान झालेल्या ईव्हीएम मशीन अधिक कालावधीसाठी स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवल्या जाणार आहेत. ईव्हीएम सुरक्षिततेबाबत कोणतीही शंका निर्माण होऊ नये यासाठी काँग्रेस कमिटीने स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आपले उमेदवार, प्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांना निगराणी ठेवण्याची तातडीने परवानगी देण्याची मागणी तहसीलदारांकडे केली आहे. निवेदन सादर करतेवेळी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक एक पक्षाचा एखादा एखादा प्रतिनिधी, उमेदवारानुसार ठेवता येणार नाही, पक्षानुसार मग ठेवता येईल आपण पाहू. काँग्रेसचा एखादा, एखादा भाजपा इच्छा असेल तर तो, किंवा नसेल मग असं काहीतरी ठेवावं लागेल.
ते आमची इच्छा आहे, आमचा विश्वास नाही या गोष्टीवर. त्याच्यामुळे आम्ही आमचं मत तुमच्यापाशी एक लेखी स्वरूपात मांडायचं की आम्हाला तिथं एक प्रतिनिधी आम्हाला तिथं थांबण्याची तुमच्याकडून आम्हाला परवानगी चर्चा करा.
ठीक आहे, ठीक आहे. मी एकदा पोलीस विभागाशी बोलतो. आयोगाने सूचना दिल्या की बाबा उमेदवारांची मागणी असेल तर काही आम्हाला हरकत नाही. फक्त तिथे काय आहे की पोलीसवाले बंदूक बिंदूक घेऊन बसले, मग ते आतल्या साईडनं, तुमच्या लोक बाहेर साईडनं, असं आपल्याला करता येईल, तसं काही अडचण नाही.
जसं तुम्हाला योग्य ज्या पद्धतीने वाटेल.
देतो म्हणे त्याला, काय आगाऊ बोलताय?
ही मागणी आहे. एक निवेदन आहे.
चालेल, चालेल.
नुकत्याच 2 तारखेला नगरपालिकेच्या निवडणुकासाठी मतदान झालं आणि मतदानाचा हा निकाल पुढच्या 21 तारखेला होणार आहे, म्हणजे 19 दिवस हा निकाल लांबणीवर पडलाय. त्यामुळं ह्या मोदी सरकारवर आमचा भरोसा राहिलेला नाही. म्हणून आम्ही आज तहसीलदार यांना, म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांना तहसीलदार मार्फत आम्ही काँग्रेस पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं आम्ही आज एक निवेदन दिलं. त्याच्यामध्ये आम्ही अशी मागणी केली की ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहेत सील करून, त्या ठिकाणी शासकीय कर्मचारी व पोलीस प्रोटेक्शन सोबत आमच्या पक्षाच्या एका प्रतिनिधीला त्या ठिकाणी म्हणजे 24 तास तिथं राहण्यासाठी आम्हाला या निवडणूक आयोगानं किंवा ज्यांच्याकडे हे सेक्शन आहे, तहसीलदार, जिल्हाधिकारी यांनी आम्हाला आमचा एक प्रतिनिधी त्या ठिकाणी 24 तास राहण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी, यासाठी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे.